परिस्थितीने सुखी होणं आणि विचारानं सुखी होणं. शब्द काय काय? परिस्थितीने सुखी होणं आणि विचारानं सुखी होणं याच्यातला फरक तुम्हाला सांगतो. परिस्थितीने जे सुखी होणं असतं त्याला फार मर्यादा असतात. आम्ही ज्यांच्या सहवासात भजन सेवा केली असे वैकुंठवासी रामचंद्र बाबा बोधे यांच्या सहवासातलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला. परिस्थितीचं समाधान फार थोकडं असतं. कसं असतं कल्पना करा, मला गरम व्हायला लागलंय, कल्पना करा. ए फॅन लावा, फॅन लावा, लावला फॅन, पडला बंद. काय झालं? म्हणे लाईट गेली. परिस्थितीवर परिस्थितीने मात केली, लाईट गेली. ए जनरेटर लावा, जनरेटर लावला, पुन्हा बंद पडला. म्हणे काय झालं? <laughs> डिझेल संपलं, डिझेल आणा. डिझेल आणायला गेले माणसं, परत आले का म्हणे आज संप आहे, डिझेलच भेटलं नाही. परिस्थितीच्या परिवर्तनाला काय मर्यादा आहे. माणूस बदलायला जातो पण कुठंतरी परिस्थितीला थांबावं लागतं, हात टेकावे लागतात. महाराज एक आहे, माणूस परिस्थिती बदलत असताना हे घर नाही आवडलं तर दुसरं घर घेतो, बदलायचा प्रयत्न करतो. पण कधी कधी परिस्थिती एवढी अडचणीची असते, माणसाला घर बदलता येतं, मित्र बदलता येतात, कपडे बदलता येतात, जेवण बदलता येतं, बायको पती. या माता माऊल्यांचा एक लय गोड एक वाक्य आहे, ती म्हणते बाई नशिबी पडलं धोड आणि हसून करावं गोड. परिस्थितीला मर्यादा आहे. आणि परिस्थितीचं असं असतं मंडळी, जेव्हा उपकरण नसतं ना तेव्हा तेवढा त्रास होत नाही, तेवढा त्रास होतो जेव्हा उपकरण काम करत नाही तेव्हा. सायकोलॉजी, मानसशास्त्र. उदाहरण देऊ का याला? उदाहरण असं आहे, फोन लागलाच नाही तर त्रास होत नाही, पण लागून जर उचलला नाही लय त्रास होतो. लागलाच नाही तेवढा त्रास होत नाही, पण लागूनही कोणी उचलला नाही त्याचा काय होतो? त्रास होतो. म्हणून परिस्थितीचं समाधान याला फार मर्यादा आहे, पण मनाचं समाधान याला मर्यादा नाही. गुरुवर्य बोधे बाबाचा प्रसंग सांगत होतो. श्री क्षेत्र पंढरपूर, एकादशी, आषाढ शुद्ध एकादशी, नागपूरकर मठ तो यशवंत भुवन, 30 बाय 60चा, 2.5-2.5 फुटाच्या भिंती, एकही खिडकी नाही, त्या सगळ्या मठाला एकच दरवाजा, ढोक महाराजाचं किर्तन, तिन्ही मजले खचाखच भरलेले, लोक गर्दी करू लागले म्हणून दरवाजाही लावलेला, अशी गरमी, आणि या तीन मजल्यामध्ये फक्त एकच फॅन होता ढोक महाराजाच्या डोक्यावर, आणि तोही विलंबित चौताला चालायचा.
ते बी विलंबित चौतालाच्या मात्रा मोजित होता. फॅन एवढा जुना होता, त्या फॅनकडे पाहिलं की कैलास महाराज मला वाटायचं बाजीराव मस्तानीचा महालातला काढला आणि इथंच लावला का काय, एवढा जुना फॅन. गरम व्हायला लागले. म्हणलं बाबा गरम होतंय, टेबल फॅन आणायचा. स्वार्थ माझा असा होता की बाबाला आलो आपलं भागन. <laughs> परमार्थातला हा स्वार्थ, परार्थातला स्वार्थ. म्हणलं बाबा करता फॅन येईल आणि त्यात आपलं काय होईल, भागून जाईल. म्हणलं बाबा गरम नाही होत. म्हणलं बाबा किती गरम होतंय. बाबाने एक वाक्य वापरलं, म्हणजे उमेश बुवा आईच्या गर्भात ह्याच्यापेक्षा जास्त गरम झालेलं आहे, बसा गप. संपलं. ह्याला विचाराचं समाधान म्हणतात. विचाराचं समाधान हे टिकाऊ आहे, परिस्थितीचं समाधान हे टिकाऊ नाहीये. म्हणून माणसानं विचाराची उंची वाढली पाहिजे, विचार शुद्धी केली पाहिजे. याला उदाहरण माझ्या जीवनातलं अजून एक सांगतो. घटना गेल्या वर्षीची आहे. माझं नागपूरला किर्तन, दुसऱ्या दिवशी मुंबईला ठाण्याला किर्तन, दादरला. आणि म्हणून त्या नागपूरच्या लोकांनी विमानाचं तिकीट करून दिलं मला, नागपूर ते मुंबई. विमानानं फिरतो म्हणजे लय मोठा असं काही नाही महाराज, म्हणजे फोर व्हीलरच्या खर्चापेक्षा स्वस्त पडतं विमान, म्हणून विमानाचं तिकीट. आणि नाशिकचे खासदार हेमंतजी गोडसे, त्यांच्या जवळच्या मंडळीने मला फोन केला, म्हणे महाराज खासदार साहेबाच्या आईचं वर्ष श्राद्ध आहे, तेवढं किर्तन कराल का तुम्ही? म्हणलं नाही हो, आता माझं विमानाचं तिकीट झाले, नाशिकवरून नागपूरवरून मला मुंबईला जायचंय, शक्य होणार नाही. ते महाराज आपण एक केलं तर मुंबईचं किर्तन कधी आहे? म्हणजे रात्री आहे. मग हे करा ना, फ्लाईटचं तिकीट आपण कॅन्सल करू, तुम्ही फक्त ट्रेनमध्ये बसा, सकाळी नाशिकला उतरा, 10 ते 12 किर्तन करा, किर्तन झालं की तुम्हाला आम्ही मुंबईला नेऊन सोडतो, मग काय हरकत आहे? म्हणलं चला तुमची इच्छा आहे, तेवढा त्रास आम्ही घेऊ. ठरल्याप्रमाणे नाशिकमध्ये उतरलो, त्यांच्या आईच्या वर्षश्राद्धाचं किर्तन केलं. पुढं खासदार साहेब यांनी विचारलं पुढं काय महाराज? म्हणलं मुंबईला जायचंय. खासदार साहेबांनी त्यांच्या ड्रायव्हरला बोलवलं, हे इकडे आपली गाडी घेऊन ये म्हणले. आणि त्या खासदाराची 1.5 कोटीची गाडी, किती किती 1.5 कोटीची गाडी अशी पुढं आली, काळी डस गाडी ती, अशी तर चमकायची. ती गाडी आली. कितीची गाडी? 1.5 कोटीची. खासदार साहेबांनी द्वार उघडलं, बसा म्हणले महाराज. पुढच्या सीटवर मला बसवलं. कोणी? खासदार साहेबांनी. दार लावलं. मी बसल्याबरोबर ड्रायव्हरने एक बटन दाबलं. बटन दाबल्याबरोबर ते सीट असं मागं पुढं झालं, कसलाच ताण पडला नाही बघ.
ती सीट आपोआप खालची वरची बाजू अशी सेट झाली बरोबर. नंतर जेहरी केला, काच वर केला, पर ती काच अशी बाहेरचा कसलाच आवाज आतमध्ये येत नव्हता. आणि असं वाटायचं शांत मस्त असं वजनात. पर ट्रॅफिक आली की त्या गाडीचा सायरन वाजायचा बाहेर, लगेच लोक बाजूला व्हायचे. पुढं इगतपुरीचा टोल नाका आला, ती गाडी टोल नाक्याच्या ट्रॅकला नाही लागली, एक स्वतंत्र ट्रॅक रिकामा होता. गाडीचा सायरन वाजल्याबरोबर तिथचा जो चपराशी होता त्यांनी बॅरिकेड बाजूला काढलं आणि अशी गाडी निघाली ना असा सिल्यूट केला. कोणाला? कोणाला? त्या दिवशी त्या गाडीत बसल्यानंतर कोणाला आमदार झाल्यासारखं वाटतंय, मला त्या दिवशी खासदार झाल्यासारखं वाटत होतं. किशोरजी, कोणाला आमदार झाल्यासारखं वाटतंय, त्या दिवशी मला खासदार झाल्यासारखं वाटत होतं. असा वजनात बाबा कसाऱ्या घाटात गेलो आणि मी ड्रायव्हरला म्हटलं, ऐकलं का, आता ही वेळ अशी आहे की सगळी मुंबईची ट्रॅफिकची वेळ आहे, आपण जर फोर व्हीलरने गेलो तर दादरचं kirtan काही भेटणार नाही. तुम्हाला एक कर, कसारा रेल्वे स्टेशनला उतरव, मी लोकल पकडतो जातो, प्रवास काय होईल, जलद होईल. तो महाराज तुम्ही म्हणाल तसं. आणि जेव्हा खासदाराची 1.5 कोटीची गाडी त्या रेल्वे स्टेशनमध्ये गेली ना, लोक असे बघायचे कोणाकडं. ऐका ना, ऐका ना, आता ऐका ना. रेल्वेतून उतरलो, आपलं गाडीतून उतरलो, 20 रुपयाचं तिकीट काढलं आणि कसाऱ्यापासून दादरपर्यंत उभा राहून गेलो. सिद्धेश्वर महाराज तिथं कसा गेलो? उभा राहून गेलो. वाक्य पुढचं ऐका, स्वामीजी मला जागा भेटली नाही यात नवल नाही, कुणी जागा दिली नाही. मग मी माझ्या मनाला विचार करू लागलो, अरे दशरथे, 3 तासापूर्वी खासदार तुला जागा देतो, त्याची गाडी देतो. 3 तासापूर्वी खासदार स्वतःची 1.5 कोटीची गाडी देतो, हाताला धरून त्याच्या जागेवर बसवतो, आणि 30 तासानंतर तुला रेल्वेत कोणी जागा देत नाही. तू नेमका कोण आहेस? तो तू आहेस का हा तू आहेस? ज्याला खासदार सन्मान देतो तो तू आहेस का ज्याला रेल्वे स्टेशनवर कोणी ओळखत नाही तो तू आहेस? नेमका मी कोण आहे?
2 मिनिटं स्तब्ध राहिलो. तुकाराम महाराजाचं प्रमाण आठवलं बाबा. निंदे कोणी मारी, वंदे कोणी पूजा करी, मज हेही नाही आणि मज तेही नाही, वेगळा दोही पासून. सात खासदारानं सन्मान केला तोही मी नाहीये, आणि समाज माझी उपेक्षा करतो तोही मी नाहीये. मी स्वतःच्या ठिकाणी स्वतः परिपूर्ण आहे. आता मनाचं सौंदर्य सांगतो तुम्हाला, मनाच्या विचाराची उंची सांगतो, काय फरक असतो त्याच्यामध्ये. आता याचा एक पॉझिटिव्ह विचार आणि एक निगेटिव्ह विचार आहे. इकडं पहा, निगेटिव्ह विचार काय? काय राव, 1.5 कोटीच्या गाडीतून आलो, रेल्वेत उभा राहून गेलो, हा काय आहे? निगेटिव्ह विचार आहे. पण आता पॉझिटिव्ह विचार आहे का? मी तसा विचार नाही केला, मी असा विचार केला, 1.5 कोटीच्या गाडीतून उतरलो, 7 कोटीच्या रेल्वेत बसलो, हा विचारच आहे. म्हणून कधीही परिस्थितीच्या संपत्तीपेक्षा मनस्थितीची संपत्ती मोठी असते. माता माऊलींना तुम्हाला एक प्रश्न विचारतो. मी जर या माता माऊलींना प्रश्न विचारला की बाईचं सौंदर्य कोण्या दागिन्यानं वाढतं, बाईला सगळ्यात भारी दागिना कोणता दिसतो? एक बाई म्हणली, महाराज नाकात नत गावात पत. का हो मावशी? <laughs> महाराज नथीनं शोभा. एक नाही महाराज गंठनानं शोभा. नाही महाराज चप्पल हार असतो म्हणे त्याच्यात काहीतरी चप्पल हार. पण सांगू का, बाईच्या सौंदर्याला खुलवणारा सगळ्यात मोठा दागिना आहे तिच्या मनाची प्रसन्नता. बाईचं जर मन प्रसन्न असलं आणि कोणताच दागिना नसू द्या, ती खुलून दिसते. नाही तर सगळे दागिने कोणते कोणते सांगू का? ऐकायचे पण पाठ करायचं नाही बरं, कोणी गाथ्यातलं नाही. सांगू? ऐकायचे दागिने सांगू बाबा यांना? तुमची आज्ञा असेल तर सांगतो. सांगू का? त्याची फी वेगळी आहे, पण एका फी मध्ये काय काय ऐकून घेता तुम्ही, काय अडचण नाही ना? हा बापू तुम्हाला धरीन मी पुन्हा kirtan सुटल्यावर. <laughs> ऐका थोडा ऐकू द्या, म्हणजे तुम्हाला वाटलं तर, नाही तर काय आवश्यकता नाही. ऐका दागिने. पातल्याली घोळदार तोड शोभे पैंजनावर, चोडील्याली जर काट हातात सोन्याचे बोट, गळा घालून मोहनमाळ बोरमाळ पुतळ्याची माळ, गळा घालून साकणी साकडी मध्ये नादाळी, बोट भरली बिलवर शिलवरान, भांग भरला मोत्यान, नाकात नत सरजाची नतीमध्ये लाल खडा, कानात शोभे जुबा बाईच्या माझ्या नाकामध्ये महबूबा. बस <laughs> पाठ करू नका बरं. बघा ना, हे असं म्हणलं कशा टोकारते चेहरे. एका बाईनं तर कानाचं बांधलेलं सोडलं हे ऐकायचं, जसं काय ओव्या ज्ञानेश्वरीतले हे असलंच लय लागत बघा. पण सगळे दागिने आहेत, पण मन प्रसन्न नसेल तर. म्हणून सगळ्यात आधी आहे मनाची श्रीमंती. मन स्वच्छ असलं की सगळं होतं. तुकाराम महाराजाची परिस्थिती नगण्य आहे, पण मनस्थिती काय आहे? चिंता रहित जीवन, भीती रहित जीवन. तुकाराम महाराजाला विचारलं, महाराज तुमच्या जीवनात भीती नाही? नाही. चिंता नाही? नाही. कसलीच भीती नाही आणि कसलीच चिंता नाही. हो, आम्हा हरीच्या दासा काही,
आम्हा हरीच्या दासा काही,
दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
वा
रे आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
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 आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा
रे आम्हा हरीच्या दासा काही, आम्हा हरीच्या दासा काही,
आम्हा हरीच्या दासा काही, भय नाही
तिन्ही लोकी भय नाही, तिन्ही लोकी देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे,
देव उभा मागे पुढे, देव उभा मागे पुढे, मागे पुढे,
मागे.
महाराज आम्हा हरीच्या दासा काही भय नाही आणि हरीच्या दासा चिंता अघटित हे वार्ता. कसली चिंता नाही आम्हाला, कशाची चिंता मंडळी? हो, नित्य उठवून या. आता या माता माऊल्या कीर्तनात एवढ्या शांत दिसतात ना, सगळ्याच्या मनात एकच चिंता आहे, सकाळी भाजीला काय करायचं.
चिंता नित्य उठवून या खावयाची चिंता. तुम्ही असं समजू नका काळ बदलला म्हणजे खायची चिंता बदलली. हा, जुन्या काळात म्हण होती, काहीला चिंता आहे काय खावं म्हणून, काहीला चिंता आहे काय काय खावं म्हणून. जुन्या काळात लोक म्हणायचे श्रीमंताला चिंता आहे काय काय खावं आणि गरीबाला चिंता आहे काय खावं. पण आता काळ बदलला बरं, आता उलट झालंय. आता गरीबाला प्रश्न आहे काय काय खावं आणि श्रीमंताला प्रश्न आहे आता काय खावं. गोड खावं तर डायबिटीस आहे, तुपाचं खावं तर बीपी आहे, मसाला खावा तर मुळव्याध उठलाय. अरे अरे खातो काय तू, दगड खाय कवळे कवळे, आमच्या वैद्य बाबाच्या भाषेत. <laughs> आहे का नाही चिंता? आता कीर्तना शोभणार नाही बाबा, पण वस्तुस्थिती आहे ही. आता लोकांना नुसतं खायची चिंता नाहीये, खायलेलं रॉ मटेरियल बाहेर पडायची बी चिंता आहे. बरेच लोक टॉयलेटमध्ये जाताना पेपर घेऊनच जातात, सगळ्या पेपरचं पारायण होतं तरी सुद्धा. आणि मग म्हणतो मेरे सपनों की रानी कब आएगी. <laughs> म्हणून राजूजी दीक्षित म्हणायचे, राजूजी दीक्षित ऐका तुम्ही युट्यूबला खूप आरोग्याची माहिती गोड देतात भाऊ. राजूजी दीक्षित म्हणायचे, भाग्यवान माणूस कोण, ज्याला पडलं की झोप येते आणि उठली की संडास येते, तो भाग्यवान. भाग्यवान ह्याला मेरे सपनों की राणी कब आएगी तू. हे भाग्यवानाला तसं काही नाही, आज गेल्या बरोबर मग आई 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 आज झालं एका मिनिटात मोकळा. अवघड आहे. पण माझे गुरुजी सांगत असतात, पोटाची चिंता कोणाला सुटलेली नाही, कोणाला पोटाची चिंता सुटली नाही, कोणाला सुटलेल्या पोटाची चिंता सुटली नाही, माझ्याकडेच पाहिलं पाहिजे असं काही नाही. अवघड आहे. नित्य उठवून या, आम्हाला कशाची चिंता आहे.
वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान,
वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान, वाढावे संतान,
हे वाढावे संतान, गृही भावे धन दान, गृही भावे धन दान, गृही भावे धन दान,
वाढावे संतान, गृही भावे धन दान, गृही भावे धन दान, गृही भावे धन दान, गृही भावे धन दान, गृही भावे
आता लय गोड प्रमाण दिलं किशोर महाराज, याच्या उलट प्रमाण देतो आता मी एक. आपल्याला काय चिंता आहे सगळ्याला? वाढावे संतान आणि गृही व्हावे धनधान्य. आणि तुकार आम्ही देवाजवळ गेलं की हेच म्हणतो, वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. तुकाराम महाराज जेव्हा देवाकडे जातात तेव्हा काय म्हणतात? न मिळो खावया न वाढो संतान.
वा वा वा, क्या बात.
<laughs> आम्ही म्हणतो वाढावे संतान, गृही व्हावे धनधान्य. ते काय म्हणतात? न मिळो खावया न वाढो संतान. म्हणून कसलीच चिंता नाही, कसलीच भीती नाही. महाराजाला विचारलं का नाही तुम्हाला भीती, का नाही तुम्हाला चिंता, का नाही? महाराज म्हणले आम्ही दास आहेत म्हणून नाही, म्हणून चिंता नाही. कोणा? आम्हा दासा, आम्हा हरीच्या दासा काही भय नाही. फक्त आम्हा हरीच्या दासांना भय नाही, एरवी लोक भयामध्ये पडलेले. कोणतं भय असो का नसो, इकडं पहा, माणसाला कोणी कोण एक साधं बोलू का, कोणी कोणाला घाबरेल अथवा न घाबरेल, कोणाला कशाची भीती असेल अथवा नसेल, पण मृत्यूची भीती सगळ्यांनाच आहे. तो का म्हणे वाहे मरणाचे भय. याला उदाहरण, ए बाळा तू सापाला भीतो का? नाही? चला आमच्या गावातलं साप तुला दाखवतो काय. फक्त सापाला बघितलं टी शर्ट सारखी पॅन्ट होऊ नये तुझी. <laughs> हा नाही, आता नाही म्हणायला लागले, पण पुढं त्याचं टी शर्ट सारखी पॅन्ट होईल. बरं, हा घाबरत नाही. चला, तू भेतो का रे सापाला? हा भेतो. का घाबरतो रे सापाला तू? का ग ताई, सापाला का घाबरतात माणसं? चावल म्हणून. अगदी बरोबर. माणसं सापाला का घाबरतात? चावतो म्हणून. मग मच्छर नाही का चावत आपल्याला? चावतो म्हणून नाही, त्याच्या चावण्याने आम्ही मरणार आहे म्हणून. आम्ही दिसाड धाव्याची प्रवचन kirtan करतो आणि कंबर बांधून सांगतो, अरे शरीर जात आघवे हे नाशिवंत स्वभाव, नाहीतर मी नैनम छिंदंते शस्त्राणी नैनम दहते पावक. असं कंबर बांधून ठासून सांगतो. पण ज्या दिवशी ड्रायव्हर अचानक ब्रेक मारतो तेव्हा काय होतं हे मला आणि किशोर महाराजालाच माहिती <laughs> आहे का नाही? तो का म्हणे वाहे मरणाचे भय, पण साधूला कसलीच भीती नाही, चिंता नाही, कोणाला नाही, आम्हा हरीच्या दासा नाही. महाराज आमची इच्छा झाली तुम्ही ज्यांच्या दास्यत्वामुळे, खरं तर आम्ही बी दासच आहेत तसे, तुम्ही आम्ही काय आहोत? दास आहेत. कोणाचे? कोण कशाचं कोण कशाचं, तुकोबऱ्याच्या भाषेत सांगतो. बाईलेचा दास, पितराशी उदास, भीक भिकारी असं नाही दारा. आम्ही संसाराचे दास. कारे दास होसी संसाराचा खर. महाराज म्हणतात आम्ही संसाराचे दास आहेत, ते मात्र देवाचे दास आहेत. महाराज तुम्ही ज्या देवाचे दास आहेत, ज्यांच्यामुळे तुमच्या जीवनातली भीती आणि चिंता गेली, त्यामुळे तुमचं जीवन परिपूर्ण सुखी आहे. आम्हाला तसंच बनवायचंय. फक्त तुम्ही ज्याचे दास आहेत त्याच्याबद्दल थोडी माहिती सांगा, त्याचे थोडी लक्षणं सांगा, त्याचं थोडं चरित्र सांगा, त्याचा थोडा महिमा सांगा, जेणेकरून आमची फसगत होणार नाही, आमचं दास्यत्व वाया जाणार नाही. अशा जिज्ञासू साधकांना जगद्गुरु तुकोबाराय, ज्याच्या दास्यत्वामुळे आपल्या जीवनातली भीती आणि चिंता निघून गेली, जीवन सुखी झालं, अशा परमात्म्याची लक्षणं अभंगाच्या पहिल्या चरणात.
भाविक हे जुनाट
जुनाट चांगले
भोळे
भाविक हे
जुनाट चांगले
रे भोळे भाविक हे जुनाट चांगले भोळे भाविक हे जुनाट चांगले
भोळे भाविक हे जुनाट चांगले भोळे भाविक हे जुनाट चांगले
होय तैसे केले भक्ती भावे, होय तैसे केले भक्ती भावे, म्हणवोनी चिंता नाही आम्हा दासा, म्हणवोनी चिंता नाही आम्हा दासा.
होय तैसे केले भक्ती भावे,
होय तैसे केले भक्ती भावे,
होय तैसे केले भक्ती भावे,
म्हणवोनी चिंता नाही आम्हा दासा, म्हणवोनी चिंता नाही आम्हा दासा.
आम्हा दासा.